श्री स्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी. तर उद्या आलेली आहे होळी आणि होळीच्या दिवशी होळी प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपल्याला जिथे आपण होळी प्रज्वलित करणार आहोत तिथे एक अशी वस्तू टाकायची आहे किंवा ठेवायची आहे की ज्याच्यामुळे आपल्या ज्या आर्थिक परिस्थिती जी खराब झालेली असेल तर ती लवकरात लवकर चांगली होण्यास मदत होते. तर अशी कोणती वस्तू आहे ती जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर होळीमध्ये काही अशा गोष्टी आहेत की ज्या टाकताना आपली चूक होते, तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या होळीमध्ये चुकूनही टाकू नयेत, ही सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर काही व्यक्तींनी ही होळी जी आहे ती बघायची नसते, तर अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्यांनी होळी बघू नये, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, उद्याच्या दिवशी पौर्णिमेच्या रात्री आपल्या जिथे कुठे होळी प्रज्वलित होत असते तिथे आपण होळीला जात असतो. आणि गावाकडे असाल तर गावामध्ये एक सेपरेट अशी मोठी होळी पेटवली जाते. त्याचबरोबर शहरामध्ये राहत असाल तर गल्लीमध्ये, चौकामध्ये कुठेतरी होळी असते. आणि आपण आपल्या लोकांना अशी सवय आहे, जिथे कुठे होळी चालू असेल किंवा जिथे कुठे होळी पेटवली असेल तिथे गोवऱ्या म्हणा किंवा काही वस्तू म्हणा तर नेऊन द्यायच्या. त्याचबरोबर जी होळी पेटवली जाते तर होळीला नैवेद्य म्हणा, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत किंवा होळीला पाणी घालायला, होळीला फेरे मारायला आपण जात असतो. म्हणजे अर्थात काय की होळीची पूजा करण्यासाठी आपण जात असतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पहिला उपाय जो आहे तो मी सांगणार आहे. होळी प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे धन येत नसेल, पैसा येत नसेल, तुमच्यावरती भरपूर सारं कर्ज झालेलं असेल तर हे कर्ज कमी होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला होळी पेटवली जाते किंवा तुम्ही जर तुमच्या इथेच होळी प्रज्वलित करत असाल तर अशा वेळी होळी जेव्हा प्रज्वलित करणार आहात तर गोवऱ्या, लाकडं वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जुळवून ठेवत असतो आणि मग एका वेळेला संध्याकाळच्या अगोदर जरा या गोष्टी ज्या आहेत त्या लावत असतो होळी प्रज्वलित करण्यासाठी. तर त्या अगोदर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे होळी जेव्हा तुम्ही लावणार आहात तर त्याच्या अगोदर ज्या जागेवरती तुम्ही होळी लावणार आहात तर त्या जागेवरती आपल्याला थोडंसं कुंकू जे आहे ते टाकायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरती होळी जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. थोडंसं म्हणजे थोडंसं चिमूटभर किंवा 2 चिमूटभर असं कुंकू जे आहे, ओरिजिनल जे कुंकू येतं ते आपण तिथे टाकायचं आहे. जर तुम्ही हा उपाय करत असाल, म्हणजे होळी प्रज्वलित करण्याच्या अगोदर त्या जागेवरती जर तुम्ही कुंकू टाकत असाल तर नक्कीच होलिका माता जी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपली जी काही इच्छा असते किंवा जी काही धनप्राप्तीची इच्छा असते ती होलिका माता आपली लवकरात लवकर पूर्ण करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला होळीला बऱ्याच गोष्टी आपण टाकत असतो होळीमध्ये, त्याच्यापैकीच एक येते ते म्हणजे ऊस. आता कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण होळीमध्ये टाकू नयेत, तर त्यापैकी पहिली गोष्ट येते ती म्हणजे ऊस. तर कसा ऊस टाकायचा नाही, जो खराब झालेला, तुटलेला, फुटलेला असा ऊस आपल्याला अजिबात होळीमध्ये टाकायचा नाही किंवा ज्या ऊसाला पानं नाही आहेत, फक्त ऊसाचे जे तुकडे तुकडे आहे असा ऊस देखील आपल्याला होळीमध्ये टाकायचा नाही. होळीला जेव्हा तुम्ही ऊस लावता तेव्हा त्या ऊसाला पानं ही असायलाच हवीत, असाच ऊस आपण होळीमध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण होळीमध्ये नारळ टाकत असतो, तर हा नारळ जो आहे तो तुम्ही अर्पण करत असाल, होळीला जो अर्पण केला जातो तो नारळ बिना पाण्याचा नारळ असावा असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. म्हणजे जो गोटा नारळ येतो आपण त्याला गोटा नारळ बोलतो, किंवा मग बिना पाण्याचा जो खोबरं असतं तर ते तुम्ही टाकू शकता, परंतु पाण्याचा नारळ होळीला अर्पण करू नये. त्याच्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या घरामध्ये जो काही नैवेद्य बनेल तर तेव्हा आपण जेव्हा होळीला जाणार आहोत तेव्हा आपल्याला त्या होलिका मातेला तो नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. मग तुम्ही काहीही बनवा, परंतु त्याच्यामध्ये गोड नैवेद्य हा असायला पाहिजे. तुम्ही गोड चपाती म्हणा, पुरी म्हणा, किंवा मग आपल्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक, होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हटलं जातं आणि आपल्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा असतो. तर होळीला आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी आपण जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहोत तर तो पुरणपोळी जी आहे ती होलिका मातेला आपल्याला दाखवायची आहे. त्या अग्नीमध्ये आपल्याला जी पुरणपोळी आहे, थोडासा जो नैवेद्य, छोटासा नैवेद्य जो आहे तो आपल्याला त्या होलिका मातेला नक्की दाखवायचा आहे. ही गोष्ट आवर्जून करा, अजिबात विसरू नका आणि चुकवू देखील नका. त्याचबरोबर होलिका मातेची जेव्हा तुम्ही पूजा करत आहात त्यावेळी तुम्हाला होलिका मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ज्या 5 किंवा मग 7 प्रदक्षिणा तुम्ही घरून जे पाणी घेऊन जाल तर त्या पाण्याने तुम्हाला या प्रदक्षिणा ज्या आहेत त्या घालायच्या आहेत. होळी काही ठिकाणी होळी प्रज्वलित होण्याच्या अगोदर या प्रदक्षिणा घातल्या जातात पाणी घेऊन, आणि काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा होळी संपते म्हणजे तिची राख शिल्लक असते तर तेव्हा दुसऱ्या दिवशी या होळीला 11 फेऱ्या ज्या आहेत त्या पाण्याने घालत असतात. तर आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्यांनी होळीची पूजा करू नये किंवा होळी बघू नये. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मासिक धर्म बऱ्याचशा स्त्रिया पाळतात सुद्धा, बऱ्याचशा स्त्रिया पाळत नाही. परंतु जर तुम्ही मासिक धर्माच्या नियमांचं पालन करत असाल तर अशा वेळी तुम्ही होळी बघू नये किंवा होळीची पूजा करू नये, होळीचं दर्शन घेऊ नये. जर तुमचे ते 5-6 दिवस झालेले असतील त्याच्यानंतर तुम्ही होळीचं दर्शन घेऊ शकता, होळीला जाऊ शकता. परंतु जर तुम्ही मासिक धर्माचं पालन करत असाल तर होळीला जाऊ नका आणि होलिका मातेचं दर्शन घेऊ नका. त्याचबरोबर दुसऱ्या अशा व्यक्ती येतात की आपण कधीही केस मोकळे सोडून होळीला जाऊ नये किंवा होळीचं दर्शन घेऊ नये. आता होळी म्हटलं की आपल्यामध्ये एक वेगळा उत्साह असतो, साड्या वगैरे नेसणं असेल, केस मोकळे सोडून बऱ्याचशा स्त्रिया ज्या आहेत त्या होळीला पाणी घालतात किंवा होळीची पूजा करायला जातात. परंतु पौर्णिमेच्या रात्री जेव्हा तुम्ही केस मोकळे सोडता तर केस मोकळे सोडणं म्हणजे याला काय म्हटलं जातं की नकारात्मक ऊर्जा जी आहे ती तयार होत असते. आणि संध्याकाळच्या वेळी दिवसभरामध्ये तुम्हाला केस मोकळे सोडायचे असतील तर सोडू शकता, परंतु रात्रीच्या वेळी आपण केस मोकळे सोडू नये असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. आणि या कारणामुळे होळीला जाताना सुद्धा आपण केस मोकळे सोडून जाऊ नका. अशा व्यक्तींनी अजिबात केस मोकळे सोडून जाऊ नका. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट, होळीला जाताना काळ्या रंगाचे कपडे घालू नका. बाकी तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. पिवळ्या रंगाचे कपडे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घातले तरीही चालेल, परंतु काळा रंग जो आहे तो आपल्या प्रत्येक शुभ कामांमध्ये वर्ज्य मानला गेला आहे. त्याच्यामुळे होळीच्या दिवशी काळे कपडे घालून होळीला जाऊ नका. त्याच्यानंतर पुढची गोष्ट येते, पुढचे लोक येतात ते म्हणजे ज्या ज्या महिला गर्भवती आहेत अशा महिलांनी सुद्धा ही होळी पाहू नये. आता 7 महिन्यांच्या पुढे जर तुम्ही असाल तर अशा वेळी असं म्हटलं जातं की ज्या काही गोष्टी घडत असतात त्याचा परिणाम आपल्या बाळांवरती सुद्धा होत असतो. तर त्याच्यामुळे गर्भवती जर असाल तर अशा व्यक्तींना सुद्धा होळी जी आहे ती बघायला दिली जात नाही. त्याचबरोबर काही लोकांकडे जेव्हा पहिलंच लग्न झालेलं असतं आणि नवीन नवरी असाल तर अशा वेळी अशा व्यक्तींनासुद्धा ही होळी जी आहे ती बघून दिली जात नाही. काही भागांमध्ये हा नियम पाळला जातो. तर अशा व्यक्तींनी तुमच्याकडे जशा पद्धतीने नियम पाळले जात असतील, समजा गर्भवती महिलांबाबत आणि नवीन लग्न होणाऱ्या झालेल्यांबाबत, तसे नियम तुम्ही पाळू शकता. तर अशी काही महत्त्वाची माहिती आहे की जी मला तुम्हाला सांगायची होती की या एक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी निर्माण होते ती होळीची राख. होळीची राख जी आहे ती अत्यंत प्रभावी असते. कोणतेही आजारपण असू द्या, होळीची राख जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये सलग 40 दिवस टाकून तुम्ही आंघोळ करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जे काही आजार असतील ते लवकरात लवकर कमी होतात. होळीचा जो धूर असतो त्याच्यामध्ये सात्विक लहरी ज्या आहेत त्या निर्माण होत असतात. त्याचबरोबर होळीला आपण कोणत्या कोणत्या गोष्टी दाखवायच्या आहे, होळीमध्ये आपण थोडंसं तूप जे आहे ते सुद्धा घालायचं आहे. आपला जो काही नैवेद्य असेल तो सुद्धा होळीला ठेवायचा आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करा. नक्कीच आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि आपलं वातावरण जे आहे ते सकारात्मक होऊन जाईल. होळी प्रज्वलित केल्यानंतर त्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो सकारात्मक वातावरण तिथे निर्माण होत असतं. आणि त्याचबरोबर या जर गोष्टी तुम्ही पाळून हे कराल तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.